Hello friends, what's up and welcome back to my channel. तर आज आम्ही केलेत शिवन्याचे पाऊलउंडे. शिवन्याने चालायला सुरुवात केलेली आहे आणि त्या निमित्तानेच आम्ही तिच्या पाऊलउंड्याचा एक छोटासा कार्यक्रम करतोय.
पाय पाय इथं ठेवा, पाय ताटात ठेवा.
हो का, हो का?
मम्मू मम्मू मम्मू.
हा.
पायाचं पाय धुवा.
सरळ कर गुडमे पाय.
असं उभं ठेवू की पाय तिचं पाण्यात.
ठेव नाही की ती बाळ.
पाय ठेव ना, किती काही बाण लेकरू.
हा, असं बाळा बाळा हा.
आणि ठेवतंय की.
हां, ठेव.
हं, हे का असं ठेव.
बाळाला मागून धर्मा येतो.
हां.
हां, माय तू पाय सरळ कर असं.
हं.
फक्त पायच घे कुठं दिद्या.
हं.
तू कर, मायल धरू दे.
नाही, तिनं धरले तर सरळ पाय. असं कर पप्पू.
तो होता ना.
हां.
असं ठेवा, हा, असं ठेवा, हा.
बाळाला टिका लावू.
आणि लावा टिक्का.
बाळाला पहिला माझ्या साखर झाला.
हं, चल, आईचं झालं का?
ए, लाडू द्या हातात तिच्या.
आणि इकडं.
धरा.
ए, घे पिलं.
तू घे बाळा, हातात घे, हातात घे तुझ्या.
बस बस बस.
धरी.
हां, तिच्या आईला बोलव.
मामी, आपण दोघं
हम्म.
धुवायला लागलेले. हां.
हो की फुलं मिळी.
तिकडे लय लांब टाकू नको, इकडे टाक खुशीच्या पायात.
आडवा करायला पाहिजे.
तिकडे काय करतं, एवढ्या लांब जायचं काय ते?
हं. हं.
तुम्ही बोललेलं सगळं जात आहे आता.
माया तुझं होत नाही का?
नग झाला की चौघी.
माझी पूजा का कराल ती आज, असं शिवला वाटत असं.
<laughs> लेकरू छान बसलंय.
बाळ माझं वाढदिवसाला ती बसलं नाही म्हणून.
लाडू खात लाडू खात बसले चांगलं. ए, एवढ्या लांब नेऊ नको.
चलो. उठ उठ, धर.
अगं, हे ते ते कुंकाचं पाणी असतं ना,
हं.
होय होय, कुंकाचं पाणी तिथं.
पावलं ह्याच्यावर उमटावायची असते ती. तुम्हाला काय माहित?
हळदी कुंकू आवडतंय ना म्हणून त्याच्या.
शिव.
ए, कुंकू टाकू नको, कळते का सांगितलं?
मये.
शिवन्या किती शांत बसलेली आहे. सहसा अशी कपडे घातल्यानंतर आणि तेही घरामध्ये ही फार रडती, कारण गरम होतं तिला अशा कपड्यांमध्ये. पण या दिवशी ती सगळ्यांकडे बघत होती, कोण काय करतंय, माझं औक्षण करतायत, पाय धुतायत आणि फार शांत बसली होती. अधूनमधून टीव्हीकडे सुद्धा बघायची. अशा प्रकारे केळीच्या पानांनी आम्ही ते खालचं फ्लोअर सजवलं होतं.
उड्या हाणायला बाई खूप
नाही तू हो.
किती हलायलाय तो डुला डुला.
का हलायले? बस की गप.
वहिनी हो, मग उठतो आता.
लावलंय की मग ग,
लय लाल भडक होते गे झाले कुंकाचं लय येड आहे ग.
पळून घेशील ग.
मग मला डोक्यात कहाणी.
सांगितलं असं सर बाजूला.
असं केले.
बर, तू आपल्या आपण कोण मारू?
मग दाखव.
आपल्या आपल्यात मारायचं नाही का?
आपल्या आपण हाणल्याला लय लागत नाही है ना.
तू ते उंडे पाऊल नाव.
हा.
चला.
थांबाय, माझा अवतार आहे का नाही?
नाही घेत तुला, नाही घेत.
नाही, तोंड घेत नाही. ताट घेते आपण.
ते घेऊ नको.
नाही घेत.
थांब थांब थांब.
आपल्याला घेत नाही ती वाटसर मोर.
हळवा.
हात आणि ते घेते आपण.
तर मैचं डोळं भूतासारखं यायला तर मै
लोक म्हणतील अगं मागं भूत आहे, बघितलं का तू?
<laughs>
ऐकून नाही
जाते मी, असंच टाकणार आहे आता.
आता तिची पावलं छान घ्या.
मग ते घेते का तू?
तिला चालवते की मी.
घेते का तुला?
नाही नाही.
माऊ चालू होईल की कारण.
नाही ती. हो, आता पा पा, चला पा पा करायचं. गुडमे धर तिकडल्या हाताला तिच्या. थांब, मम्मी धरते सरक. हां चला, पा चालू दे, त्याच्यावर चालू दे. चला पा पा, चला.
चलो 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 चलो.
चल पा पा. दिसते का पावलं?
दिसते.
पावलं दिसते का?
दिसते ती.
पा पा.
केळीच्या पानानं सरकत चालली पाण्यात मोर.
माग राहील.
पाऊल पुढं टाक. चला. हां पाऊल टाक, पाऊल टाक, चल.
चलो चलो चलो.
दिसू दे पाऊल तर टाकते का कसं करून देते.
पापा कर बाळा, बाळा पापा कर.
पा पा. हां चला, पा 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 पा. चला पा पा. हां अगं माझं बाळ.
आणि अशा प्रकारे या सर्वांच्या लाडक्या मैनाचा हा पाऊलउंड्याचा कार्यक्रम पूर्ण झाला. शिवन्याचे असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आणि मी कुठं फिरायला जाते वगैरे ते देखील व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण माझ्या पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये.
मग बघते.
तेव्हापर्यंत जय श्रीराम.